आजच्या माननीय खासदार जलदूत सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे युवा नेते डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर सरला बेटाचे गोदाधामचे महंत रामगिरीजी महाराज, त्याचबरोबर आपल्या दक्षिण नगरचे सन्माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले साहेब, त्याचबरोबर चंद्रशेखर भाऊ कदम, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटेजी, सिद्धार्थजी मुरकुटे, कोपरगावचे माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, राहत्याचे माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी पिपाडा, भामाठाण देवस्थानचे अरुणगिरीजी महाराज, शिर्डी नगरीचे नगराध्यक्ष कैलासबापू कोते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, त्याचबरोबर सर्व मान्यवरांचा, आता प्रकाशांना चित्ते, सर्वांचा वेळ घेत नाही मी जास्त, कारण की कार्यक्रमाला उशीर झाला आहे, सगळ्यांचे नामोल्लेख करत बसलो तर उशीर होईल. मी आपल्या सर्वांचं शिवसेनेच्या वतीने, उत्तर नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज माननीय खासदार साहेबांचा 60 वर्ष पूर्ण होऊन 61 मध्ये पदार्पण करत आहे. या निमित्ताने हा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला. या सोहळ्यासाठी सकाळपासून साहेबांच्या घरी सुद्धा गर्दी आहे, कार्यालयात सुद्धा गर्दी आहे आणि या ठिकाणी आपण जे ज्येष्ठ नागरिकांची विविध योजनेसाठी जी नोंदणी ठेवली ती आतापर्यंत दादा श्रीकांत दादा 8000 लोकांनी आतापर्यंत नोंदणी केली आहे. मी सर्वांचे, सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी घेतलेल्या कष्टाबद्दल सर्वांचे धन्यवाद. माननीय खासदार साहेबांना आम्ही विनंती केली की साहेब, आपल्याला तुमचा वाढदिवस साजरा करायचा आहे. खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आले आहेत. ते सातत्याने सांगत असतात, मी एका गटाई कामगाराचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलो आहे, एका खेडेगावातून मुंबईकडे गेलो आणि त्यांचे गुरुवर्य आपल्या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री स्वर्गीय हशू अडवाणी यांचा परिस्पर्श त्यांना झाला, या लोखंडाला परिस्पर्श झाला आणि त्याचं सोनं झालं. त्यांनी सांगितलं की मी आयुष्यात कधी वाढदिवस साजरा केला नाही, माझ्या कुटुंबाने जेव्हा जेव्हा मुलांनी वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला, आम्ही घरी केला. आमचं दैवत आहे खेमानंद महाराज, खेमानंद महाराजांचं दर्शन घेतलं. शिर्डीत आल्यापासून 10 वर्षापासून साईबाबांचं दर्शन घेतो आणि हाच माझा वाढदिवस आहे. बाजीराव शेठ दराडे असतील, बाळासाहेब पवार असतील, विठ्ठलराव घोरपडे असतील, राजेंद्र देवकर असतील, शुभम वाघ असतील, महिला आघाडीचे विमलताई असतील, कावेरीताई असतील, सर्व तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुखांनी विनंती केली की साहेब आपल्याला वाढदिवस साजरा केला पाहिजे. साहेबांनी ठाम नकार दिला. आम्ही त्यांना सांगितलं की साहेब ठीक आहे, वाढदिवस साजरा करू नका, परंतु आपण 60 वर्ष पूर्ण केले, 61 मध्ये जात आहे, आपण 61 साजरी करू. म्हणून आणि महंत रामगिरीजी महाराजांना भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं की खासदार साहेब 61 साजरी करतायत. ते म्हणे मलाही आज सरला भेटात भरपूर कार्यक्रम आजच सुरू झालाय, परंतु मी साहेबांची 61 आहे आणि साहेबांनी जे काम गोरगरीब शेतकऱ्यासाठी केलं आहे. निळवंड्याचं 53 वर्षे रखडलेला प्रकल्प खासदार साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या, मोदी साहेबांच्या, मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, नगर जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, मंत्री महोदय असतील, यांच्या सहकार्याने हा निळवंड्याचे पाट आलं आणि त्यांनी शब्द दिला होता की मी शेवटच्या टेलपर्यंत, शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचवल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही. त्याचबरोबर त्यांनी जेव्हा शेवटचं पाणी पोहोचवलं, चितळीच्या लोकांना तो प्रसंग माहिती आहे की रेल्वे खाली बोगदा खोदून त्यांनी पाणी पोहोचवलं. त्याचबरोबर आता त्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली, मुख्यमंत्री साहेबांना, की साहेब पश्चिमेकडचं पाणी वाहून जाणार 116 TMC पाणी पूर्वेकडे वळवलं पाहिजे आणि या गोरगरीब शेतकऱ्याच्या जीवनात आनंद आला पाहिजे. उत्तर नगर जिल्ह्याचं पाणी संपलं आहे, हे पाणी उपलब्ध करण्याचं काम लोखंडे साहेब माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून करत आहे. एकनाथ शिंदे साहेब आता समोर लोखंडे साहेब दिसले की या खासदार साहेब या निळवंडे आणि पश्चिमेकडचं पाणी आपल्याला पूर्वेकडे न्यायचं, म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेबांचं सुद्धा पाठ झालेलं आहे. या सोहळ्यासाठी आपण एवढ्या मोठ्या उपस्थित राहिलात, मी आपला फार वेळ घेणार नाही. आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल शिवसेनेच्या वतीने धन्यवाद देतो, आभार देतो. श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, सर्व मान्यवर उपस्थित राहिले, नामोल्लेख राहून गेला, पत्रकार बंधू आहेत, त्यांनी चांगलं सहकार्य केले, सर्व सरपंच बरेचसे उपस्थित आहेत, या सर्वांचे स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो.